नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे थोडक्यात आत्मचरित्र सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्नमध्ये शिरवली मुरुडी, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी झाला. त्यांचा पहिला विवाह राधाबाई सोबत झाला अठराशे त्र्याहत्तरमध्ये. कर्वेंच्या मनावर पंडिता रमाबाईंच्या शारदा सदन या संस्थेच्या विचारांचा प्रभाव होता. एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णवमध्ये विधवा विवाह तेजक मंडळाची स्थापना त्यांनी केली आणि एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णवमध्ये शारदा सदनची पहिली विद्यार्थिनी व कर्वेंचे मित्र न नरहरपंत जोशी यांची बहीण गोंदूताईशी विवाह त्यांनी केला. विवाहानंतर गोंदूताईंचे नाव आनंदीबाई ठेवले. अठराशे ब्याण्णवमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीवन सभासद ते बनले. अठराशे एक्क्याण्णव ते एकोणावीसशे चौदा फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे गणित प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केले. टिळकांच्या राजीनाम्यामुळे रिक्त जागेवर गोपाळ कृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून कर्वेंनी पुनर्विवाहाचा मेळावा भरविला. एक जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये अनाथ बालिकाश्रम पुणे अठराशे शहाण्णवमध्ये या संस्थेच्या स्थापनेची घोषणा त्यांनी केली. एकोणावीसशेमध्ये पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीमुळे अनाथ बालिकाश्रम ही संस्था हिंगणे येथे हलविण्यात आली. कर्वेंना हिंगणे येथील आश्रमासाठी राव बहादूर गोविंद गणेश जोशी यांनी आपली सहा एकर जमीन दिली होती. एकोणावीसशे सातमध्ये हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. आयुष्याची सहा तपे स्त्री शिक्षणासाठी खर्च करणारा महाराष्ट्रातील हा पहिला समाजसुधारक होता. एकोणावीसशे दहामध्ये निष्काम कर्ममठ या संस्थेची त्यांनी स्थापना केली. आपले जीवन निरर्थक नसून ती एक सामाजिक पूजा आहे असे कर्वेंचे म्हणणे होते. एकोणावीसशे पंधरामध्ये सामाजिक परिषदेचे पुणे येथे ते अध्यक्ष कर्वे बनले होते. स्त्रियांच्या विद्यापीठाचे बारा वर्षाचे इंग्रजी भाषेतील इतिवृत्त कर्वेंनी येथे वाचली होती. महिला अध्यापन शाळेची सुरुवात त्यांनी एकोणावीसशे सतरामध्ये केली आणि एकोणावीसशे अठरामध्ये कन्याशाळा पुणे येथे त्यांनी सुरुवात केली. वीस जून एकोणावीसशे सोळामध्ये हिंगणे येथे स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी केली आणि एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार त्यांनी एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये यास श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ S N D T Mumbai विद्यापीठाचा दर्जा त्यांना देण्यात आला. एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे बत्तीस स्त्री शिक्षणाच्या अभ्यासासाठी आफ्रिकेचा प्रवास त्यांनी केला आणि एकोणावीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी एकाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त महात्मा गांधींनी यंग इंडिया या वृत्तपत्रात महर्षी कर्वेंचा गौरव केला होता आणि आपलं जीवनचरित्र सांगणारा आत्मवृत्त ग्रंथ त्यांनी लिहिला. एकोणावीसशे छत्तीसमध्ये महाराष्ट्रात ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आणि पुणे येथे बाल अध्यापन मंदिर हे शिशुविवाह विहार स्थापन केले. एकोणावीसशे एकोणपन्नासमध्येच त्यांनी जाती निर्मूलन संघटना स्थापन केली आणि कन्याशाळा काढली सातारा वाई येथे. कर्वेंना पुणे विद्यापीठातर्फे डी एल आय टी ही पदवी प्रदान करण्यात आली आणि एकोणावीसशे बावन्नमध्ये अण्णासाहेबांना कर्वेंनी बनारस विद्यापीठातर्फे डी एल आय टी पदवी प्रदान केली. अठरा एप्रिल एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये सोशल कॉन्फरन्समध्ये सामाजिक समतेशिवाय स्वातंत्र्य अर्थहीन आहे असे विचार त्यांनी मांडले होते. एस एन डी टी विद्यापीठातर्फे त्यांना डी एल आय टी ही पदवी प्रदान करण्यात आली होती. पद्मभूषण हा किताब प्रदान करून त्यांना गौरव करण्यात आले एकोणीसशे पंचावन्नमध्ये. मुंबई विद्यापीठातर्फे एल एल डी ही ही पदवी त्यांना बहाल करण्यात आली एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये आणि बाल मनोहर मंदिर सातारा येथे त्यांनी एकोणावीसशे साठमध्ये स्थापन केले. एक नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान त्यांनी त्यांना देण्यात आला होता. या विद्यापीठास ते कै सर वि विठ्ठलराव ठाकरसी यांनी वीस लाख रुपयेची देणगी देण्यात आली होती. या पहिल्या विद्यापीठाच्या स्थापनेस कर्वेंचा विरोध होता. कर विरोध करणारी व्यक्ती ते होते के नटराजन. एस एन डीचे पहिले कुलगुरू होते रा गो भांडारकर. रा गो भांडारकरांच्या ऐवजी एस एन डी टीचे कुलगुरू रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे हे होणार होते, परंतु रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे महर्षी कर्वेंनी मुंबईला आणून अभ्यासासाठी मदत केलेल्या व पुढे रँगल प्राप्त कर्वेचा हा चुलत भाऊ होता. एस एन डी टी विद्यापीठ मातृभाषेतून शिक्षणाचा स्वीकार करणारे पहिले विद्यापीठ होते. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे वर्गमित्र व निकटचे सहकारी बाळकृष्ण जोशी यांच्यामुळे प्रेरित झालेले होते. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे पुत्र डॉक्टर र धो कर्वे प्रसिद्ध रसायनशास्त्र व कामविज्ञानाचे प्रणेते होते.
अण्णासाहेबांना महर्षी ही पदवी जनतेने दिली होती. भारतरत्न मिळणारी पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती महर्षी धोंडो केशव कर्वे हे होते. आचार्य अत्रे महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणजे महाराष्ट्राचा चमत्कार होय. अशा थोर समाजसुधारक व विचारवंतांचा मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टमध्ये झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो शेतीविषयी माहिती देणार आहे. तर त्यामध्ये टॉपिक राहणार आहेत शेतीची व्याख्या, शेतीचे प्रकार किती व ते कोणकोणते आहेत, शेतीसाठी कोणकोणते घटक महत्त्वाचे आहेत आणि शेतीचे व्यवस्थापन म्हणजे काय, या टॉपिकवर पुढचा व्हिडिओ होईल.